आज Swami Samarth Maharaj यांचा तुमच्यासाठी खास संदेश आहे. हा संदेश तुमच्या मनाला शांत करेल आणि जीवनात दिशा देईल. श्रद्धेने शेवटपर्यंत ऐका बरं का, कृपा नक्की मिळेल. स्वामी म्हणतात, तू घाबरू नकोस, तुझ्यासाठी योग्य वेळ येणार आहे. जिथे तू प्रयत्न करशील ना, तिथे माझी कृपा तुझ्यासोबत राहील. कधीकधी जीवनात त्रास, अडचणी, समस्या येतात, पण स्वामी सांगतात, जो धीर धरतो ना, त्याचा मार्ग मी स्वतः अडवतो. आजचा दिवस तुमच्यासाठी सकारात्मक ऊर्जेने भरलेला आहे. जर तुम्ही एखाद्या अडचणीत असाल, शांत बसा, स्वामींचं नाम जपा, श्री स्वामी समर्थ. तुमच्या मनातला ताण कमी होईल आणि तुमच्या जीवनात प्रकाश उगवेल. ही कथा आहे अक्कलकोटात राहणाऱ्या एका भक्ताची. तो अनेक वर्षे संकटात होता. घरात भांडण, व्यवसायातील नुकसान, आरोग्य समस्या, सगळीकडे अंधारच अंधार. एक दिवस तो अक्कलकोटात गेला, स्वामींच्या दर्ग्यात उभा राहिला. त्याच्या डोळ्यात पाणी, मनात एकच शब्द, स्वामी मला मार्ग दाखवा. तो शांतपणे चरणाजवळ बसला आणि हळू आवाजात जप करू लागला, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तेवढ्यात त्याला एक वृद्ध माणूस दिसला. त्याने त्याला सांगितलं, बाळा, तुला जे हरवले वाटतंय ते परत मिळणार आहे. आजपासून दररोज स्वामींचे नामस्मरण कर. दर गुरुवारी स्वामींचे एक दिव्य वचन वाच. भक्ताला आश्चर्य वाटलं, तो वृद्ध कोण होता? कोणी कधी पाहिलाच नव्हता. त्याने सांगितलेलं सगळं तो करू लागला. पहिला गुरुवार, दुसरा गुरुवार, असे अनेक गुरुवार तो करत गेला, पण मन आधी शांत झालं. पुढच्या महिन्यात व्यवसाय सुधारू लागला, घरात शांती वाढली, आरोग्य ठीक झालं. एक दिवस त्याने त्या वृद्धाला पुन्हा शोधलं. लोक म्हणाले, इथे असा कोणताही माणूस येत नाही. भक्ताच्या डोळ्यात अश्रू आले. त्याला समजलं, ते स्वामीच होते. स्वतः येऊन त्याला मार्ग दाखवला. स्वामींची कृपा अशीच न दिसता न सांगता, पण अगदी योग्य वेळी भक्तांच्या जीवनात प्रकाश आणणारी असते बरं का. एक स्वामी समर्थांचा आणखी एक उपाय. आजचा उपाय खूपच सोपा आहे. उपाय कुठला, तर आज घरात कुठेतरी शांत जागा निवडा, डोळे मिटा आणि 10 वेळा मनोभावे म्हणा, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. मंत्र म्हणताना मनात एकच विचार ठेवा, स्वामी माझ्यासोबत आहेत. हा जप 2 मिनिटांचा आहे, पण परिणाम दिव्य आहे. मानसिक ताण कमी होतो, घरातील वातावरण शांत होतं, नकारात्मक ऊर्जा दूर होते, कामात अडथळे कमी होतात, आत्मविश्वास वाढतो. स्वामी म्हणतात, जिथे माझं नाव घेतलं जातं तिथे संकट टिकत नाही.
तुमच्यावर कधी स्वामींची कृपा झाली आहे का हो? तुमचा एखादा अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. कदाचित तुमचा अनुभव एखाद्या दुसऱ्याला आशा देईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि असे अनेक दिव्य संदेश ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.